बेलापूर विधानसभा मतदारसंघातील युवक व क्रीडाप्रेमींसाठी एक आनंदाची बातमी. या भागातील आधुनिक आणि बहुउद्देशीय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभारण्यासाठी आमदार निधी राखून ठेवण्यात यावे अशी मागणी भारतीय जनता पार्टीच्या महामंत्री, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुहासिनी नायडू यांनी केली आहे. तसेच नेरूळ सेक्टर चार नेताजी पालकर उद्यानातील विरंगुळा केंद्र इतर ठिकाणी स्थलांतर न करता ज्येष्ठ नागरिकांच्या स्थानिक व रहिवाशांच्या भावना, सोयी सुविधा आणि स्थळाचा सार्वजनिक उपयोग लक्षात घेता हे केंद्र मूळ ठिकाणी सुरू ठेवावे. सदर उद्यानात सायंकाळी व रात्रीच्या वेळेस प्रकाशाची व्यवस्था अपुरी असल्याने नागरिकांना सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत आहे. त्या अनुषंगाने सदर उद्यानामधले सोलर हाय मास्ट लाईट बसवण्यात यावे अशा विविध मागण्या सुहासिनी नायडू यांनी यावेळी केल्या आहेत. आगामी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आमदार स्थानिक विकास निधीतून काही रक्कम राखीव ठेवून प्रकल्पात गती यावी अशी विनंती त्यांनी अधिकृतरित्या त्यांनी केली आहे. या निर्णयामुळे परिसरातील क्रीडा क्षेत्रात नवचैतन्य निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी सुहासिनी नायडू यांनी सांगितले की आमदार निधीसाठी भाजपा आमदार मंदाताई म्हात्रे यांना अर्ज देऊन कामाची सुरुवात लवकरात लवकर करण्यात येईल असे यावेळी सांगितले. यावेळी गोल्डन डे सिनियर सिटीजन क्लबचे सर्व सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम हा कोणताच पॉलिटिकल प्रोग्राम नव्हता, हा फक्त आमचं ते golden days senior citizen club यांच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली मंदाताई यांना आणि आम्हाला मंदाताईंनी निधीसुद्धा दिला. मंदाताईंच्या हस्ते ओपनिंगसुद्धा झालं. सहा महिन्यापूर्वी ओपनिंग झाली, वर्क ऑर्डर भेटली, आम्ही काम सुरुवात केलं. काही पॉलिटिकल स्टंट झाले, काल आले आणि बोलले इथे नाही करायचं, दुसऱ्या ठिकाणी घ्या, प्लेग्राऊंडमध्ये घ्या. म्हणजे काही लोकांना म्हणजे असं नाही वाटत, माहिती पडलं की गार्डनमध्ये होऊ शकत नाही असा विषय. हे विषय माझी चर्चा झालेली त्यांच्याबरोबर. मग आज माझी एवढीच म्हणजे एक होती की आता थोड्या दिवसात पावसाळा येणार आहे, काम लवकरात लवकर झाली पाहिजे म्हणून आम्ही एक सिग्नेचर मोहीम म्हणून घेतलं. मग उद्या अजून कोणतरी येतील बोलले की इथे नाही दुसऱ्या ठिकाणी घ्या, म्हणजे असं फिरत राहायला नको म्हणून आज आम्ही हा सिग्नेचर मोहीम घेतला. लोकांचा पाठिंबा घेतला की हा बाबा हे जागा आपल्याला घ्यायचं आहे आणि इथे आपण हा काम सुरुवात करणार आहोत आणि आज हे काम सुरुवात झालेली आहे.
खूप सुंदर रीतीने हा प्रोग्राम झाला. आता मी म्हणजे सगळं मोठे सिनियर सिटीजन्स हा मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर मी सर्वांचा आभार व्यक्त करते. सगळ्यांनी आले आज आणि म्हणजे नेहमी सिनियर सिटीजन्स आणि सेक्टर चारचा मला खूप चांगला पाठिंबा आहे. सेक्टर दोन हे माझं म्हणजे बालपण सेक्टर दोनमध्ये गेलेलं आहेत आणि लग्न झाल्यानंतर आम्ही सेक्टर फोरला आलो, त्यापासून आम्ही इथे राहतोय. तर सगळ्यांचा म्हणजे हा माझा एक फॅमिली आहे. ते कुणाला काही प्रॉब्लेम असेल, काही अडचण असेल, ते मला बोलतील बोलतात आणि मी काम करते. तर त्यांना विश्वासात घेऊन आज हा मीटिंग आयोजन केलं. म्हणजे माझा मोटो हा होता की आपल्याला जे हे कार्यक्रम घ्यायचा आहे तर किती लोकांचा ह्याच्यात पाठिंबा आहे ते घेऊन आपण देऊन या लोकेशनला आपण फिक्स करू. त्याच्या व्यतिरिक्त सेक्टर दोनला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, त्यासाठी आपल्या डी पी प्लॅनमध्ये महानगरपालिकातर्फे जागा राखीव झालेला आहे. तर ते जी जागा आहे तिथे आपल्याला फंडिंगची गरज आहे, तर पालिकेला पण बजेटमध्ये प्रोव्हिजन दिलेलं की आपल्याला बजेट हवी आहे म्हणून. तर त्यामध्ये माझं मंदाताईंशी मीटिंग झालेली. मंदाताईंनी बोलली की मी पण देते तुम्हाला निधी, तुम्ही तिथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवा. आता दिवाळा गाव हा स्पोर्ट्स कॉम्प म्हणजे किती सुंदर हा स्मार्ट विलेज झालेला आहे. तसेच एक चा चांगला प्रकल्प आपल्या इथे पण यावी त्यासाठी आम्ही मागणी केलेली स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची. तर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी मंदाताईंना निधी द्यावी त्यासाठी पण आम्ही पत्र घेतलं आणि सिग्नेचर मोहीम घेतला. आता ताईंना ते पत्र देणार. जसं आम्हाला सिनियर सिटीजन क्लब दिला आणि त्यांच्यासाठी निधी राखीव करून दिला, निधी दिला ताईंनी. आज काम पण सुरुवात झाली, तशीच लवकरात लवकर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पण आम्ही करू ते आशा आहे. आणि दुसरं योगा सेंटरसाठी पण ताई निधी देणार आहेत. ते सगळे जे कामं आहेत हे लोकांपर्यंत पोहोचणं पण गरजेचे आहेत, नाही तर लोक क्रेडिट घ्यायला म्हणजे बरं पाळणं आली नाही ते लोक येतात मामा बनायला, तसं भरपूर आहेत. तर म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. तर सुंदर लोक म्हणजे सगळे मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. मी सर्वांचा खूप मनापासून आभार व्यक्त करते आणि ताईंचा पण मी आभार व्यक्त करते. ताईंसारखं नेतृत्व आमच्या मागे असतं तर आम्हाला काम करण्यासाठी खूप म्हणजे एक स्ट्रेंथ भेटतं, कारण की पालिकाकडनं नगरसेवक नसताना कामं करणं खूप अवघड पडतो. आज गार्डन आहे, ताईंनी आम्हाला ओपन जिम बनवून दिलं, ताईंनी ओपन जिमसाठी पण ताईंनी निधी दिलेला, म्हणून मी त्यांना निधी करून देऊ शकले. त्याच्या व्यतिरिक्त वॉशरूम झालं, वॉशरूम पण बनवून दिलं. म्हणजे हे सगळं निधी ताई देतात म्हणून आम्ही करू शकतोय. कारण की आता सध्या तर पालिकामध्ये निधी काढणं हा खूप अवघड पडतो. आता फुटपाथचं पण कामं वगैरे काढलं आम्ही, लेटर वगैरे देऊन फॉलोअप करून, तर सगळं आता सध्या नगरसेवक कोणच नाही आहे पालिकेत, तर आपल्याला जाऊनच करावं लागतो. आपण करतोय हा कामं, तर लोकांचा पाठिंबा आहे. लोक छोट्या छोट्या कामं जे काय असतात, म्हणजे सेक्टर फोरमध्ये काही विषय असेल, सेक्टर दोनमध्ये काही विषय असेल तर आपल्याला कॉल येतो आणि त्यांचा कॉल आल्यावर ते माझी जबाबदारी आहे की त्यांना मी काम करून देऊ.
नमस्कार. अ, इस समय में सुहासिनी सब लोगों को अप्रोच का वजह से सीनियर सिटीजन का क्लब के लिए सुहासिनी को लेटर दे के, मंदाताई को लेटर दे के, फॉलो अप करके सब निधि सैंक्शन करके सब ये साबित कर दिया है. वो उसके लिए सुहासिनी को और मंदाताई को तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक मीरा कुलकर्णी. मी सोमय्या कॉलेजमध्ये असते आणि गेली सत्तावीस वर्ष मी इथे राहते. पण ज्या काही बऱ्याच गोष्टींची सुविधा इथे सेक्टर चारमध्ये नव्हती, ती आता सुहासिनी मॅडमच्या पुढाकारामुळे इथे तयार होती आहे, हे ऐकून आनंद झाला. विशेषतः या बागेमध्ये ज्येष्ठांसाठी एक छानसं संकुल होतंय, ज्येष्ठ नागरिक सेवा संघ होतोय, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. खरं तर भविष्यामध्ये ह्या सगळ्या लोकांना येणाऱ्या अडचणी ओळखून त्यांच्या आनंदासाठी हे काम त्या करतायत, त्यामुळे खरं तर ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांच्या सगळ्या कामाला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि ह्या सगळ्या का-, कामामध्ये त्या व्यग्र आहेत आणि पुढाकार घेऊन त्या काम करतायत, त्यांच्या भविष्यातल्या सगळ्या कामांसाठी त्यांना शुभेच्छा देते.
सेक्टर फोर में जो सीनियर सिटीजन्स के लिए क्लब हाउस बनवा रही है सुहासिनी मैडम, वो एक बहुत ही बहुत ही बड़ी काम कर रही है और हमें बहुत ज़रूरत थी सेक्टर फोर के लिए एक क्लब हाउस की. पूरे नेरुल में सेक्टर फोर में ही सीनियर सिटीजन्स के लिए कुछ नहीं था एंटरटेनमेंट के लिए उनके. अभी एक क्लब हाउस बनाकर सुहासिनी मैडम सीनियर सिटीजन्स के लिए एक बहुत बड़ा काम कर रही है और हम बहुत ही उनके शुक्रगुजार है जो उन्होंने हमारे लिए ये क्लब हाउस दिया. और ये क्लब हाउस से जो सीनियर सिटीजन्स के लिए जो सुविधा होने वाली है, पूरे दिन भर जो सीनियर सिटीजन घर पे बैठे रहते हैं और उनके बच्चे जो उनको टाइम नहीं दे पाते हैं अपने जॉब या जो भी प्रोफेशन के वजह से, आज वो हम अपने हम उम्र के लोगों के साथ बैठकर जो एंटरटेन होंगे उसके लिए इन्होंने ये क्लब बनाकर बहुत बड़ा काम किया है. Once again thank you so much Suhasini for making this club.
नमस्ते, माझं नाव सुजाता होगाडे. मी सेक्टर चार नेरूळमध्ये राहते आणि आत्ताच आम्ही अ, सेक्टर चारमध्ये सिनियर सिटीजन क्लबचं अ, म्हणजे उद्घाटन तर ऑलरेडी मंदाताईंनी केलेलेच आहे, पण त्या कामाची सुरुवात करण्यासाठी आम्ही एक अ, समर्थन म्हणून आम्ही इथे जमलेले आहोत. तर आज खूप चांगल्या पद्धतीने सर्वांनी आम्हाला अ, सुहासिनी नायडू मॅडमना समर्थन दिले आणि सुहासिनी नायडू मॅडम सेक्टर चार आणि दोन साठी जे काही करत आहेत ते खूप त्यांच्या डोक्यामध्ये खूप छान छान प्लॅनिंग आहेत आणि ते सेक्टर चार आणि दोन साठी खूप छान काम करतायत. आणि आम्ही सर्व सेक्टर चार आणि दोन चे रहिवाशांनी त्यांच्याकडून मतलब त्यांना जे सांगितलं त्यांनी ते करून दाखवलं. त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद सुहासिनी नायडू मॅडम आणि मंदाताईंना अगदी मनापासून thank you so much.
Aajchi Udyog Nagri Newsला subscribe, bell आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.